आरव, ट्रॅफिक सिग्नल्स गावात असतात की शहरात?
शहरात.
शहरात असतात, बरोबर. कर्तव्या, शहरात असतात, पण शहरात कुठं असतात?
चौकात.
चौकात, बरोबर. ट्रॅफिक सिग्नलच्या खांबावरती सगळ्यात वरती आपण जर बघितलं तर किती कलरच्या लाईट्स असतात?
थ्री.
थ्री कलरच्या लाईट्स असतात, बरोबर आहे. सगळ्यात पहिली वरची लाईट कोणत्या कलरची असते?
Red.
Red. Red light लागते याचा अर्थ काय?
Stop.
Stop, बरोबर आहे, थांबा. त्यानंतर कोणत्या कलरची लाईट असते?
Yellow.
Yellow असते. येल्लो कलरची लाईट लागते याचा अर्थ काय?
Wait.
Weight, म्हणजे जरा थोडंसं वाट पहा. आणि सगळ्यात खाली कोणत्या कलरची लाईट असते?
Green.
Green. आणि ग्रीन कलरची लाईट लागते याचा अर्थ काय?
Go.
गो, म्हणजे तुम्ही आता जाऊ शकता. Very good.